डॉक्टर भदंत एन. आनंद महाथेरो गौरव ग्रंथ प्रकाशन व अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. उल्हासनगर. परिवर्तन एक लोकचळवळ आयोजित डॉक्टर भदंत एन. आनंद महाथेरो गौरव ग्रंथ प्रकाशन व अभिष्टचिंतन सोहळा अलीकडेच महामहिंद बुद्धविहार, सुभाष टेकडी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. डॉक्टर भदंत एन. आनंद महाथेरो यांच्या 78व्या वाढदिवसाचे औचित्य साधून चळवळीच्या वतीने या ग्रंथाची निर्मिती करण्यात आलेली आहे. सोहळ्याचा प्रारंभ सोहळ्याचे अध्यक्ष, भारदस्त आवाजाचे प्रख्यात गायक, माजी सहसचिव मंत्रालय मुंबई I. M. More यांच्या बुद्ध भीमगीताने झाली. गौरवमूर्ती डॉक्टर भदंत एन. आनंद महाथेरो यांच्या धम्मदेसनेनंतर ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांच्या हस्ते आनंदपर्व या गौरवग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बौद्ध साहित्यिक डी. एल. कांबळे, साहित्यिक नारायण सोनकांबळे, चळवळीच्या महासचिव मालती गवई आदी मान्यवर अतिथी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना साहित्यिक नारायण सोनकांबळे यांनी डॉक्टर भदंत एन. महाथेरो यांच्या काही आठवणींना उजाळा दिला. आपण डॉक्टर भदंत एन. महाथेरो यांच्या जीवनकार्यावर धम्मदीप पुस्तकातून प्रकाश टाकल्याचेही त्यांनी यावेळी आठवण करून सांगितले. चळवळीच्या वतीने बोलताना चळवळीच्या महासचिव मालती गवई यांनी सर्वांना चळवळीत सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना ज्येष्ठ बौद्ध साहित्यिक डी. एल. कांबळे यांनी डॉक्टर भदंत एन. महाथेरो यांचे कार्य महान असल्याचे सांगितले आणि त्यांना धम्मसारथी या शब्दात त्यांचा गौरव केला. हा अभिनव उपक्रम असल्याचे सांगून चळवळीची वाहवा केली. प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांनी यावेळी बोलताना गौरव ग्रंथ अप्रतिम झाला असून चळवळीच्या वतीने डॉक्टर भदंत एन. महाथेरो यांचे जीवनकार्य जनमानसासमोर ठेवण्याचे मोठे काम चळवळीने केले आहे, असे गौरवोद्गार यावेळी बोलताना प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड यांनी काढले. अध्यक्षीय भाषणात I. M. More यांनी डॉक्टर भदंत एन. महाथेरो यांच्या जीवनकार्याचा परामर्श घेत भदंत यांनी 7 डिसेंबरला उल्हासनगरला पहिले पाऊल टाकल्याचे सांगत उल्हासनगरच्या जनतेने 7 डिसेंबर हा धम्मयुग प्रारंभ दिन म्हणून साजरा करावा अशी मनोभावना व्यक्त केली. डॉक्टर भदंत एन. महाथेरो यांच्या गौरव ग्रंथकामी पुढाकार घेतल्याबद्दल त्यांनी चळवळीचे अभिनंदन केले. याप्रसंगी माजी जिल्हा क्रीडाधिकारी प्रदीप ढोके, साहित्यिक शिवा इंगोले, प्रल्हादराव अभ्यंकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष आर. सी. रायबोले, प्रख्यात बालतज्ञ डॉक्टर चंद्रकांत साळवे, माजी नगरसेविका अंजली साळवे, माजी नगरसेवक शांताराम निकम, धम्मसेवक भीमराव घनसावंत, कवी मगर, कवी गायक देवदास इंगळे, चळवळीचे पदाधिकारी दीपक सोनवणे, आबासाहेब साठे, आनंद साबळे, अर्चना सुर्वे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोहळ्याचे निवेदन पत्रकार प्रफुल्ल केदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक सोनवणे यांनी मानले. या सोहळ्याची संकल्पना चळवळीचे संयोजक आणि या गौरवग्रंथाचे संपादक राजकुमार सोनवणे यांची होती.